शिवजयंती सांस्कृतिक कार्य विभाग, पुरातत्व व वस्तू संग्रहालयाचे संचालनालय, महाराष्ट्र राज्य, श्री छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय सातारा यांच्या वतीने दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी शिवजयंती साजरी करण्यात येणार आहे. यावेळी संग्रहालयात शिवप्रतिमेचे पूजन व शिवकालीन शस्त्र प्रदर्शनाचे उद्घाटन खासदार उदयनराजे भोसले यांच्या हस्ते होणार असून यावेळी जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार असल्याची माहिती सहाय्यक अभिरक्षक श्री छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयाचे प्रवीण शिंदे यांनी दिली. दरम्यान यानिमित्त संग्रहालयामध्ये तयारी सुरू असून येथील तोफांना लाकडी सागवानी रणगाडे बसवण्यात आल्याची त्यांनी माहिती देखील दिली. V M news Marathi, Satara.
नमस्कार, मी प्रवीण शिंदे, अभिरक्षक, श्री छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय सातारा. दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज यांची तीनशे चौऱ्याण्णव जयंतीनिमित्त छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालय येथे विविध कार्यक्रम आयोजित केले आहेत. त्यामध्ये प्रथम अकरा वाजता माननीय खासदार श्री श्रीमंत उदयनराजे भोसले यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन, तदनंतर शिवकालीन शस्त्र यांचे प्रदर्शनाचे उद्घाटन आणि नंतर कार्यालयाचे बी उद्घाटन त्यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. त्यानिमित्त सकाळी अकरा ते रात्री जवळजवळ आठ वाजेपर्यंत प्रदर्शन प्रेक्षकांकरता खुले राहणार आहे. तरी या नागरिकांनी याचा लाभ घ्यावा.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers,
royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
A C dining hall,
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता
चौसष्ट मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
मोबाईल नंबर शहाऐंशी सदोतीस सत्तर शून्य शून्य सत्तर. अच्छे लोग, अच्छी पसंत, royal biryani and caterers.
अच्छे लोक, अच्छी पसंत, royal biryani and Caterers.